नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील त्र्याण्णव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात आठशे सदुसष्ट ते आठशे पंच्याहत्तर एकूण नऊ नावं आहेत. सत्ववान सात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणः अभिप्रायः प्रियार्होर्हः प्रियकृत्प्रीतिवर्धनः. या श्लोकातलं पहिलं नाव सत्ववान. सत्वेन युक्तः इति सत्ववान. सत्व म्हणजे सद्गुण, शौर्य, धैर्य. परमात्मा या सर्व गुणांनी युक्त म्हणजे सत्वयुक्त आहे, म्हणून सत्ववान हे नाव. दुसरं नाव सात्विकः. सात्विक म्हणजे सत्वगुणमय, सत्वगुणप्रधान. परमात्मा त्रिगुणातीत आहे, निर्गुण आहे, तरी ज्या ज्या ठिकाणी सत्वगुण आहेत तिथे त्याचे सन्निधान असते. निर्गुण परमात्मा अशा प्रकारे सत्वगुणात प्रकट होत असल्यामुळे सात्विक हे नाव. तिसरं नाव सत्यः. परमात्मा सत्य स्वरूप आहे. तो सत्य स्वरूप आहे इतकंच नव्हे तर तो सत्य उपासकही आहे. तोच देव आहे, तोच भक्त आहे आणि उपासनाही तोच आहे. हा सत्य या नावाचा अर्थ. चौथं नाव सत्यधर्मपरायणः. सत्यधर्मपरायण म्हणजे सत्यधर्माच्या आचरणात तत्पर असलेला परमात्मा अखंड आत्मसमाधिस्थ आहे, आत्मनिष्ठ आहे. पाचवं नाव अभिप्रायः. धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चारही पुरुषार्थ ज्यांना प्राप्त करून घ्यायचे आहेत ते परमात्म्याच्या प्राप्तीची इच्छा करतात किंवा हे संपूर्ण जगत त्याच्यात सामावलेले आहे, हा अभिप्राय या नावाचा अर्थ. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, प्रियार्ह आणि अर्हः.
प्रियार्ह म्हणजे आपल्याला प्रिय असलेल्या वस्तू अर्पण करण्यास योग्य असणारा. परमात्म्याला कशाचीही अपेक्षा नसते. सर्व जे काही आहे ते त्यानेच निर्माण केलेले आहे. त्याचं त्याला अर्पण करणं म्हणजे त्याला कृतज्ञता अर्पण करणे आहे. जल अभिषेक करणे म्हणजे हे देवा, हे जल तूच आम्हाला दिले आहेस याची आम्हाला आठवण आहे हे सांगणेच आहे. सर्वात प्रिय असा अहंकार त्याला अर्पण करावा असा प्रियार्ह या नावाचा अर्थ. सातवं नाव अर्ह. अर्ह म्हणजे योग्यता असलेला, पूजनीय. परमात्मा स्वतः प्रियतम आहे. तो सर्व कल्याणाचे निधान आहे, कारण तो सर्वाधार आहे आणि सत्य आहे. हा अर्ह या नावाचा अर्थ. आठवं नाव प्रियकृत. प्रियं करोति इति प्रियकृत. जो आपले प्रिय करतो, हित करतो तो प्रियकृत. सर्वांचा निजात्मा परमात्मा तोच प्रियकृत आहे. या श्लोकातलं शेवटचं नववं नाव प्रीतिवर्धनः. प्रीतिवर्धन म्हणजे प्रेम वाढवणारा, आसक्ती मोह नाहीसे करणारा. परमात्म्याचे चिंतन मनन जेवढे केले जाईल तेवढे त्याच्याबद्दलचे प्रेम ममत्व वाढत जाते, म्हणून प्रीतिवर्धन हे नाव. या भागात त्र्याण्णवव्या श्लोकातल्या सत्ववान, सात्विक, सत्य, सत्यधर्मपरायण, अभिप्राय, प्रियार्ह, अर्ह, प्रियकृत आणि प्रीतिवर्धन या नऊ नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.